तुम्हाला जर चमचमीत खायचं असेल तर ही भाजी अगदी घरात व्हेजिटेबल नसेल तरी ही भाजी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चना डाळ आमटी. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि बाजूमध्ये बेल आयकॉन आहे तिला प्रेस करायला विसरू नका. मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा तास पूर्वी चना डाळला पाण्यात भिजवलेलं आहे, जेणेकरून आपला वेळ बी वाचेल आणि गॅस पण वाचेल की डाळ लवकर शिजते. जर तुम्हाला नाही शिजवायचे, भिजवलेली नसेल तर तुम्ही एक शिट्टी जास्त घेऊ शकता कुकरची. इथं आपण डाळ शिजवायला लावतोय. थोडं मी अर्धा स्पून तेल आणि चिमूटभर हळद टाकून डाळ शिजवायला लावलेली आहे. आता आपण डाळ शिजते तेवढं तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. इथं मी कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तीळ पण भाजून घ्यायचं आहे. तीळ आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण वाटण तयार घेऊ करून घेऊया. इथं मी मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकून घेतलेलं आहे आणि आता कोथिंबीर टाकते. आपण हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. वाटण आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. मी इथं गॅस ऑन केलेला आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यात आपण तीन स्पून तेल ॲड करूया. तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात जिरा टाकूया. जिरा चांगला तडतडायला लागला की आपण आता वाटण टाकूया, जे आपण मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे ते. वाटणला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. ही भाजी व्यवस्थित पद्धतीने बनवली तर खायला पण खूप छान लागते, अगदी नॉनव्हेजपेक्षाही खूप छान. ही भाजी या पद्धतीने तुम्ही जर बनवली ना तर तुम्ही नॉनव्हेज खाणं पण एका साईडला ठेवणार आणि ही भाजी बनवणार.
बघू शकतात आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे, तेल सोडायला लागले. आता आपण त्याच्यात मसाले टाकूया. आपली साईडला डाळ शिजून झालेली आहे, मी गॅस बंद करून दिलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपण मसाले टाकूया. मी इथं लाल तिखट, गरम मसाला, एम डी एचचा गरम मसाला, धना जिरा पावडर, कश्मीरी लाल तिखट, हळद, मसाल्यांना पण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाले तेल सोडायला लागले. आता आपण इथं अर्धा कप समथिंग पाणी टाकून घेऊया. जास्त नाही टाकायचे, थोडंच टाकायचं आहे. मसाले व्यवस्थित शिजले की मग आपल्याला हवं तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो. बघू शकतात व्यवस्थित तेल सुटायला लागलं आहे. आता आपली जी डाळ शिजून झालेली आहे तर आता कुकरला आपण उघडवूया. बघू शकता डाळ पण खूप व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण टाकून घेऊया. मला अजून थोडं पाणी हवं आहे तर मी साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवते. बघू शकता तुम्ही, इथं गार पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आपल्याला चवीपुरतं नमक टाकायचं आहे. इथं पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे, मी टाकून घेते. जोपर्यंत आपली भाजी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती चपाती बनवून घेते. कधी तुम्ही चणा डाळची आमटी या पद्धतीने बनवली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही बनवली असेल तर नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागते. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरसोबत खाल्ली ना तर अगदी नॉनव्हेजला पण म्हणजे मागे पाडेन ही भाजी, एवढी टेस्ट खूप छान लागते हिचा. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. माझी इथे चपाती लाटून झालेली आहे. आपली दुसऱ्या गॅसवर भाजी पण झालेली आहे, बघू शकतात व्यवस्थित उकळून झालेली आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर कट करून टाकूया.
आता आपण भाजी सर्व करून घेऊया. बघू शकतात आपली भाजी किती छान झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.